समजलं सगळ्यांना दोन अंकीचे पाढे? हां, 30 पर्यंतचे पाढे तुम्ही पाठ करू शकतात, पण त्याच्या पुढचा पाढा पाठ करायचं म्हटल्यावर अवघड जाऊ शकते किंवा तुम्ही ते करत नाहीत, कारण आपल्याला उजवणीच्या पुस्तकामध्ये 30 पर्यंतचे पाढे आहेत. त्याच्यावरचे पाढे आहेत का पुढचे?
नाही.
नाही. मग मी ते शिकवलं, 31चा पाढा शिकवला, एक 52चा पाढा घेतला, परत तुम्ही काही पाढे तुम्ही स्वतः तयार करून मला दाखवले. आले ना? कोणाकोणाला आले पाढे तयार करता? आले ना? एवढ्या जणांना आले. आता बाकीच्यांना ज्यांना जमलं नाही त्यांनी काय करा, घरी जाऊन सराव करा. आलं का लक्षात?
हो.
आता झालं का मग?
हो. मॅडम, तीन अंकीचा पाढा.
हा?
तीन अंकीचा पाढा.
तीन अंकीचा पाढा नाही ना जमायचा रे मला.
जमतंय मॅडम.
हा?
ट्राय करून बघा तुम्ही.
ट्राय करून बघू का तीन अंकीचा पाढा?
हो.
तीन अंकीचा पाढा असतोय का रे कुठं?
असतंय.
हा?
हा, दोन अंकी.
होय झमडे, तीन अंकीचा पाढा येईन का ग मला करता? बनवता येईन का?
येतंय.
हा?
येतंय.
मॅडमला बनवता येईन पाढा? खरं बनवून बघू का रे खरंच?
ट्राय करा.
होय? येड्याचं काही नाही ग, परंतु कसं आहे ते बनवता पण आलं पाहिजे ना पाडा. बनवू का? ट्राय करू का आपण? झमडे, बघ ना माझा 112चा पाडा. काय करायचा ह्यांचे 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 8, 9, 10. आणि हा सुद्धा दोनचा पाडा लिहून टाकायचा. बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक बे चौक आठ, बे पंच 10, बे सत्तून 12, बे सती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, बे नाही 20. आता ह्या तिघांचा मिळून आपण पाडा काय करायचा? तयार करायचा. 112, 224, 336, 448, 500. बघा आता हे चार अंक आले. किती अंक आले? तर ह्या दोघांमध्ये दोन्हीची काय करायची? बेरीज करायची. आणि आता इकडून पाडा सुरू करायचा. झिरोला झिरो, पाच आणि एक सहा, पाचाशीला पाचाचा. बघा आता इथं सुद्धा चार अंक आले. दोघांची बेरीज करायची. दोन जशाला तशी लिहायची. सहा आणि एक सात, सहाशीला सहाचा. चार जशाला तशी लिहायचे. सात आणि एक आठ, साताशीला साताचा. ह्या दोघांची बेरीज केली. इथं सुद्धा ह्या दोघांची बेरीज करायची. बघा, सहा जशाला तसे, आठ आणि एक नऊ आणि आठाशीला आठाचा. परत इथं दोघांची बेरीज आहे. आठ, नऊ आणि एक दहाशीला शून्य, हातच्या आला एक, नऊ आणि एक 10. बघा हे शून्य, ह्या दोघांची बेरीज केली दोन, हे एकामध्ये परत ह्या दोघांची बेरीज केली एक, एकामध्ये शून्य मिळवले एक आणि हे.